एक तर तीन चार लोक नव्हते हो तर त्यांचे माझ्याजवळ पत्र आहेत आणि काही ना काही कारणानं ते थांबलेले त्या था। माझी परवानगी घेऊन ते थांबलेले त्यामुळे अडचण कोणतीच नाही आमचे चव्वेचाळीस उमेदवार आमच्या बरोबर आहेत असं म्हणलं जात आहे तीन जणांनी कारण दिले नाही नाही काही नाही माझी परवानगी त्यांनी घेतली आणि त्यानंतर ते गैरहजर राहिले राज्यसभेची घडी तुळख्यानं खालावत चाललेली आहे सरकार त्यांच्या नाही नाही गांभीर्यानं सरकारने पाहिलंच पाहिजे नेमकं काय आश्वासन त्यांनी मागणी काय केली सरकारनं आश्वासन स्वतः जाऊन काय दिलं आणि त्याची पूर्तता होण्याच्या संदर्भातल्या जर अडचणी असतील तर त्या दूर केल्या पाहिजे परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांची तब्येतीची काळजी ही घेतली पाहिजे आणि मा माझी तर विनंती आहे की त्यांनी सुद्धा स्वतः आणि त्यांचे सहकारी असतील त्यांनी सुद्धा जरंगेजींच्या तब्येतीची काळजी घ्यावी ऐतिहासिक निर्णय तो आहे आणि तो गोपनीय पद्धतीनं बॉन्ड्स होत होते एकाच पार्टीला बॉन्ड जात होते असं चित्र आपल्याला त्यामध्ये दिसतं आहे एक ऐतिहासिक अशा प्रकारचा तो निर्णय आहे हे आपल्या सगळ्यांनाच मान्य करावा लागेल आयोजन केलेलं आहे लोणाळा इथे आमचं शिबिर आहे दोन दिवसाचं शिबिर आहे पदाधिकारी सर्व एकत्र त्या निमित्तानं राज्यातले येणार आहे लोकसभेच्या ज्या निवडणूक आहेत त्या तयारीच्या दृष्टीने त्याचा